काही भावाचा ब्लॉग आहे, तर भरपूर सुंदर ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतो.
तर स्वागत आहे तुमचं सर्वेश परदेशी या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आज आहे 15 तारीख आणि आम्ही चाललेलो आहोत कारल्याच्या जत्रेला आणि इथे किती मजा करतो, काय करतो, तुम्ही बघत राहा. आणि पालखी सोहळा पण आहे, तर ते बघत राहा तुम्ही. कुणाल, कंची सीट पाहिजे तुला?
आरवा टाक, आरवा टाक, क्रॉस कर.
यतीन साईड, यतीन भेटल.
चांगला. 100%. थांब रे, पाय कर रे, पाय कर, पाय कर.
100 घ्या.
ए, पैसे दे.
मोजी तुझं 100.
700 दिलं. अरे काय दिलं? हे बिल.
मोजी तुझं 100 पाहिजे.
फुल पैसा, फुल पैसा.
पैसा.
फुल पैसा. 400 या दोन 200 दे. नरते. बस, बस.
बस.
एक टाइम वाला.
जाऊया, घे काहीतरी खावाला घे. हे पिशवी आणली का?
फिजिक्स लाव. Physics, physics.
कडक रे. तोरला, तोरला.
वाघ तोरला ब्लॉगचा.
ब्लॉगचा.
50,000चं नुकसान. 50,000, 50,000 नुकसान.
ब्लॉग देशील घालायला आहे ना?
सांगते नको घालू. आज काही नाही. आज काही नाही, आज नुसतं चिकन.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है.
आता उतरलो मॅगडीमध्ये, आता जातो थोडा काय खातो.
बेकार करतोय.
आणि जर मॅगडी बंद असती तर दोन दोन वडापाव तरी खाऊन येऊ.
ये फुकटे यांचा स्पॉन्सर आहे आदित्य.
बेकार.
असं रे.
100%.
1 किलोमीटर चालून आलो मॅगडीला.
ऊन इतकं आहे ना, बोलूच नका, नको आलाय.
तो पण खाण्यासाठी.
आता ग बेसिन बसायचा मस्त घे, तोंड बिन फ्रेश करायचा, खावाचा.
आरामात प्रोसेस.
वेगळं सांग, असं ना का तूच पाहिजे वेगळं नंतर बघू ते मला.
अंकिश मांग.
वही नाही रे बाबा.
बोल तसं राहतो ना तुझं. बिरा बिरा नीट धुवून घ्या. सगळ्यांची ऑर्डर आली पण आमचीच नाही.
आमचं काय आलंय?
पण मला एक नाही समजा, मॉल आहे का काय आहे? मॉलमध्ये नाही कोण कुत्रा नाही मॉलमध्ये. I ड्रॉपला पाठव.
गावला गावला.
कोण गवला? अंकेश.
कसा वरती बघ. नदे याचा काय आहे? यतीनचं काय आहे बघ. अरे कडक रे, अरे कडक आलाय आलाय.
एक नंबर.
हे फोटो घे.
घेते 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 बाई बाई.
आम्ही वडापाव खाल्लो.
काय खाल्लास?
वडापाव.
वडापाव.
दोन दोन.
दिसलास. आताच आम्ही मॅगडीमधून आलेलो आहोत आणि नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे आणि आता डायरेक्ट आम्ही चाललो आईच्या भेटीला. आई माऊलीचा.
ही नागमोडी वाट, डोंगर घाट, कारल्यान सजलाय यो. खन नारळाची वटी निदवण्याचा वास, माझ्या आईचे धन हाय गो.
काय तालपणा झाला यांचे समजत नाही.
अरे फोना पाहिजे बेबा.
तर काही जस्ट आताच आम्ही कारल्याला पोचलो आहोत आईच्या मंदिरात आणि आईच्या भेटीला आता थोड्याच वेळाने जाऊ इथं.
चालू आहे सध्या.
कांदा कापायला या.
चिकन आणायला गेले. कोण गेले?
मयूर ब्लॉक आणि कुणाल ने? कुणाल.
खूप सध्या कांदा कापायला सुरुवात केलेली आहे.
डोळं जमतात ना होते.
अंकेश, आज परफेक्ट चिकन बनवशील नाही?
कंचा म्हणू चिकन?
ते दिवसचा
मुगळाई.
जोर रानसाईला गेलता ना, तीच चव तुम्हाला, टेन्शन नका घेऊ.
रानसाईला गेलता तो. नक्की नाही?
100%.
सध्या कांदा परफेक्ट आहेत का कांदा?
जर नाही चव आली तर पैसे रिटर्न तुम्हाला.
तुम्ही बघू शकता आता आमची मंडळी चिकन घेऊन आलेले आहेत. यो आयुष ब्लॉग, कुणाल केनी आणि मयूर बाईकर. चिकन दाखव रे.
काही पोरं आहेत रे.
हा ये.
फुल दमलन.
अरे मग काय, किती लांब गेलो.
बरफ आहे.
आणि पत्रवाले, चला आता बसा आरामात.
जेवा लागते काय? मसाला दे.
नरलो.
परला नाही.
अशासारखं होते हे सेम.
आमचं खूप दोनच आहेत फक्त.
बस बस.
बाकी जवे,
कमी नाही पडला पाहिजे.
बाकी जवे आहे जवे. रेसिपी चिकनची चालू आहे. कशी होतो ती तुम्हाला सांगतो आणि टेस्ट पण सांगतोय. आणि अंकेश होईल ना बरोबर?
बस काय.
यातीन काय
काजू कमी पडलं.
विश्वास आहे का नाही अंकेशवर?
विश्वास फुल आहे.
बाकी जवे काय करतात?
ते बघ
मेहनत आहे.
5 किलोमीटर चालत गेलो.
का ते
5 किलोमीटर येऊन जाऊन जा.
मेहनत आहे रे. खाशील नाही आता चिकन?
खाशील बनवलं तर खाई.
तिकडे चिकन रेसिपी चालू आहे. आम्ही आता बाजारातून येतो. थंडा अजून काय?
ऊन लागते, नको झालंय. दम निघलाय चालून चालून.
ऊन नको अरे, नुसता मग तसं ऊन ऊन सांगतोस.
काला परत आलोय.
बर्फ घेऊन यायचा आहे थंडा.
बिसलेरीचा बॉक्स.
बिसलेरीचा बॉक्स. बरेच लांब आलो चालत का तो पोरांचा ना चिल्ड आमचे थंड होण्यासाठी बर्फ पण घेतलाय.
पोरा चिल्ड.
लय ऊन लागते, लय बेकार, जाम बेकार ऊन लागते आणि गरमी. बोल बोल. बिसलरीच्या बाटल्या घेऊन कसं चाललंय? येते कसं वाटतंय? लय बेकार दम लागलाय, लय बेकार ऊन आहे आणि त्यांनी हे थंड बिंड आणायला गेलो. लय बेकार दम लागलाय. आणि पण रेडी
खूप दाखव म्हणा.
घे बघ, ह्यो कुक आणि भात कच्चा आहे.
एक थंड बाटली आहेतली ताण. आरती येतील मग ठेव भांडी घासायला पाणी.
लाड टेस्ट सांगा पहिले मला, टेस्ट कसे आहे?
हा, तेच
एक नंबर ना?
बनवलाय
बघ.
स्वतः खूप.
येत नाही कोण, घ्यावं लागतंय.
याच्यासाठी इकडे दाखव.
बदल जास्त नाही जावं आज.
याच्यासाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि घंटी. अरे पाहिजे असं फनी मुवमेंट.
फनी पाहिजे 100%.
आता झालं रेडी आणि चाललो काय मंदिरात. इथं सध्या फोटोशूट चालू आहे यांचा. फोटो मग चला देवलान. ए बस झाला फोटो, चल देवलान जायचं.
थांब दादा.
बघ यांचं नुसतं फोटो चाललंय. काय बोल.
टाकायला झालं.
काय आहे ना, अरे ने घे सोबत.
नाही येत त्यांनी.
अरे चला रे बाबा.
आयफोन नुसतंच ना घेतलं, पैसा खपवून घेतलं काय रे? मोठा पॅकिंग.
पाऊस पडते.
छत्री काढा आपली.
आता तुझी पारी.
पाऊस आला.
क्लाउड बा क्लाउड.
पोलीस हे माणसं अटकवले.
एक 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 सोडतान.
हे बघा. दव दव.
आणि महाराष्ट्र पोलिसांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन. त्यांनी चांगलं सहकार्य करून चांगली अरेंजमेंट केली. धन्यवाद. आम्ही आपले सगळे आभारी आहोत. प्लीज आता आम्हाला
इथं गर्दी फुल आहे आणि पाऊस पण पडते आणि आमचं अजून आलं नाही पार्टनर, हौशी वाट बघतोय. काय आहे? काय आहे इथे?
आम्ही वरती वरती होते डावले या नको करू.
चालू इकडे या, वरती जाऊचा. काय थांबलेलं वाचून.
तुम्ही काला थांबलो वरती जाऊन लाईनीन तरी थांबलो.
अरे यो मयूर आहे.
आम्ही इथं झेंडा बघायला आलेलो आहोत. ब्लॉग कसा आहे? एक नंबर.
आता मंदिरात आलो, गर्दी पण नाही आहे, फुल गर्दी बाहेर, फुल नाचतात.
आपली व्हिडिओ काढता.
आय माऊलीचा गर्दींचा बाहेर झालेलं आहे. आम्ही आलो दर्शन घेवाला. गर्दी आतमध्ये नाही आहे, पण कमी आहे. जाऊ दो. जय आयलोय.
उदो उदो तुझे नावाचा तुला बोलीला माझे माऊले हल्दी कुंकुवाला.
दर्शन झालेलं आहे आमचा. मयूर, मस्त वाटला नाही?
मस्त.
5 मिनिटांनी दर्शन झालं. किती मिनिटं?
5 मिनिटांनी दर्शन झालं, 5 मिनिट.
तर काहीच भावाचा ब्लॉग आहे, सो भरपूर सुंदर ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतोय. उदा उदा.
दर्शन झालंय आता. खूप दमलोय, एक तास पूर्ण गर्दीमध्ये थांबलो.
हाल बघा आमचं.
हाल बघा, फुल गर्दी होती. आणि आता आम्ही या मार्गाने झालो रस्त्याच्या, कारण तिथं फुल गर्दी अजून तरी असेल. हवा खात फ्रेश पण वाटतो.
आता मटण घेतो आणि
आता मटण घेतो आणि
फुल दमलोय, फुल दमलोय.
रस्त्यावर ट्रॅफिक बघा तुम्ही,
पूर्ण रस्ता भरलाय.
रस्ता. आणि हा आहे पायथा मंदिर. समोर फुल गर्दी, फुल पॅक. आणि तुम्ही व्ह्यू पण बघू शकता. आता रात्रीचे वाजलेले आहेत 2:30. आता जेवण घेतलेलं आहे आम्ही आणि ब्लॉगचा इथे सेंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल तर लाईक
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.